बाय. तर व्हॅलेंटाईनचं आम्ही <laughs> दळण टाकून मग पुढे जाणार आहे. हॅलो फ्रेंड्स, तर आज मी मुद्दामच व्लॉग बनवतीये. आम्ही खूप असं प्लॅनिंग केली होती व्हॅलेंटाईनची की हे करायचं ते करायचं, पण ऑफिसमधून आलो आणि दोघं पण थकून गेलेलो आहोत. तर म्हणलं चला आता थोडंसं काहीतरी खाऊन येऊ जवळपासच. आता वाजलेत किती, साडेसात वाजलेत आणि आवरून झालं आहे आत्ता व्यवस्थित. तर म्हणलं चला इथंच जवळपास जाऊन येऊ. आणि निगडीची पाणीपुरी आहे एक फ्लेवरची, मला खूप आवडते आणि यांना पण खूप आवडते. तर आम्ही तिकडे जाणार आहेत आणि त्यासाठी मला चला व्लॉग तरी बनवूया असंच. आणि गिफ्ट तर मी व्हॅलेंटाईनसाठी कालच मागवलं होतं यांना, काल रात्री बारा वाजता. ते कोणतं गिफ्ट होतं काय, खूप छान होतं, असं एस्थेटिक टाईप आम्हाला खूप दिवस झालं घ्यायचं होतं दोघांसाठी. मग ते घेतलेलं, ते तुम्हाला मी दाखवेलच. आणि दळण पण संपलं होतं, तर व्हॅलेंटाईनचं आम्ही <laughs> दळण टाकून मग पुढं जाणार आहे. हे म्हणत होते आज पण काय दळण टाकायचं, पण म्हणलं आता काय, आता का घरची कामं तर थांबणार नाहीत ना. आणि म्हणलं मग मी यांना चिडवत होते लग्नानंतर काही नसतं व्हॅलेंटाईन्स वगैरे. तर जोक्स अपार्ट, बट असं चाललं आहे आमचं रुटीन. आता जा जातो, आता जाता जाता दळण वगैरे टाकून मग पुढे कुठे कुठे जातो ते मी तुम्हाला दाखवेनच. तर गाईज आता आम्ही आवरलेलं आहे आणि आता निघतोय, चला तर मग. तर आता आम्ही निघालोय, पार्किंगमध्ये आलोय. बाय. तर या माझ्या मैत्रिणी आहेत, त्या मला रोज बाय करतात. तर अशा पद्धतीने आम्ही निघालो कॉलनीमधून. आणि मग पहिल्यांदा महत्त्वाचं काम दळण टाकायचं होतं. मला एक्सपेक्टेड नव्हतं की हे माझं हे पण व्हिडिओ कॅप्चर करतील, पण त्यांनी केला. मग तिथून आम्ही पुढे निघालो. म्हणलं दळण पण टाकताना काय व्हिडिओ करायचा होता ना, <laughs> असं म्हणलं चला हा पण टाकून देते. मग इथे निघालो. मग काय सिग्नल तर कुठेही, इतके पुण्यामध्ये सिग्नल लागतात, मला तर कंटाळाच येतो. कधी एकदा मी मेट्रोनी अजून नाही फिरलेली आहे. हा ब्रिज बघितल्यास मला नेहमी आठवतं आणि मी यांना म्हणलंच की बघा म्हणलं आपण मेट्रोनी नाही फिरलो. तर मग ते म्हणले फिरूयात ना, एवढं काय. आणि म्हणजे मुंबईच्या वगैरे मेट्रोमध्ये मी बसलेली आहे, पण इथं पुण्यामध्ये मेट्रोमध्ये अजून पुण्यात राहून बसले नाही आहे, म्हणून मला थोडंसं वाटतं की चला बसूयात. ते म्हणले ठीक आहे बसू एकदा. मग हे निगडीचा टर्न, आम्ही निगडीला चाललो आहे आता. निगडी म्हणजे असा एरिया, मी तिथे आधी राहायचे लग्नाच्या आधी पी जीवर वगैरे, तर तेव्हा मग मला खूप छान वाटायचा तो एरिया, खूप आवडीचा आहे असं म्हण म्हणू शकतो. म्हणून आम्ही तिकडे चाललो आहे. मला तिकडे तिकडचे खाण्याचे ऑप्शन्स पण बरेच माहिती आहेत. मी तिथला व्हिडिओ वगैरे कॅप्चर केलेले आहेत आधीच्या आणि चॅनलवर पण टाकलेले आहेत.
तर मग आता प्लॅन असा होता की आता काहीतरी पहिल्यांदा खायचं. तुम्ही साईडला पाहू शकताय कॅफेची लाईन वगैरे आहे. हा सादोसा कॅफे आहे आणि इथं खूप सुंदर व्हॅलेंटाईन्स डेचं डेकोरेशन केलेलं होतं. आणि याच्या आधी मी व्हिडिओ देखील टाकलेला आहे सादोसाचा, नक्की चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता. तर आम्ही आता आलेलो आहे चायनीज खायला. प्लॅन चेंज याच्यासाठी झाला की आरोग्यदायी पाणीपुरीचं जे होतं ते शॉप आज बंद होतं, म्हणून इथे चायनीज देखील खूप स्पेशल भेटतं. निगडी प्राधिकरण एरियामध्येच आहे आणि याचं देखील लोकेशन मी तुम्हाला कमेंटमध्ये देईलच. मी हक्का नूडल्स, माझे फेवरेट व्हेज हक्का नूडल्स मागवले होते आणि राईस मागवला होता. आणि मग क्वांटिटी थोडीशी जास्त आल्यामुळे आम्ही पार्सल घेतले उरलेले नूडल्स आणि निघालो. आणि हा area already I have been in this area, that's मला खूप आवडतो हा एरिया. आणि तर मस्तपैकी गप्पा टप्पा करत आणि व्हिडिओ कॅप्चर करत आम्ही पुढे निघालेलो. पुढे एक खूप स्पेशल प्लेस आहे, ते खूप छान वाटतं, तुम्हालाही आवडेल म्हणून आम्ही तिकडे चाललेलो आहे आता. अशा पद्धतीने झालेलं आहे कॅमेरा चेक करून आणि अजून एक सिग्नल पार करून. आणि हे माझा फेवरेटवाला ब्रिज भक्तिशक्ती रोडकडे जातो हा. आणि हा झेंडा बघून मला इतकं छान वाटतं. इथे एक गार्डन आहे, भक्तिशक्ती गार्डन, ते खूप ते पण खूप फेमस आहे. त्याचा एक व्लॉग मी सेपरेट बनवणारच आहे, सेपरेट त्यासाठी येऊन बनवणार आहे. आणि जाताना तुम्हाला त्याचा देखील व्ह्यू मी दाखवेनच. हा मला खूप हे झेंडा असं लांबून दिसतो भरपूर निगडी प्राधिकरण एरियामध्ये, तर मी ते फक्त बघण्यासाठी आणि तिथला व्ह्यू वगैरे घेण्यासाठी तिथं जायच्या आधी आधी आम्ही मैत्रिणी वगैरे जायचो पी जीला असताना, आणि आत्ता मी यांच्यासोबत आलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान वाटतं ह्या झेंड्याकडे पाहिलं की एकदम असं मला सांगू नाही शकत, मी शब्दामध्ये व्यक्त नाही करू शकत. तर हे आहे भक्तिशक्ती गार्डन, ते बंद झालं होतं कारण आठचा टायमिंग आहे त्याचा. मग इथून असंच बाहेरून गार्डन वगैरे पाहिलं आणि इकडे एक छोटीशी यात्रा देखील आली होती राईट साईडला, ती पाहिली. I think ती भरपूर वेळेस मला जाता येता दिसतेच की इथे म्हणजे असतेच वाटतं ती. मग आम्ही आत्ता लोणावळा रोडला जायला निघालो, एकदम हायवेला लागलो. इतक्या लांबपर्यंत येण्याचा निघताना तर आमचा काहीच प्लॅन नव्हता, कारण आम्ही काही थोडंफार काहीतरी खाऊन यावं म्हणून. पण मला फिरायला खूप आवडतं आणि हे म्हणले चल मग तुला फिरवतो.
तर गाईज खूप छान वाटतंय. खूप दिवसांनी रात्रीच्या वेळेला आम्ही फिरतोय आणि मागच्या गाडीचा फ्लॅश येतोय, तो इग्नोर करा थोडासा. खूप छान वाटतंय आणि आता वाटतंय की बुलेट घेऊन आलो असतो तर खूप लांब फिरायला जाता आलं असतं. त्या दळणाच्या नादामध्ये आम्ही स्कूटी घेऊन आले, कारण समोर दळण ठेवून देता येईल म्हणून. असो आता दळणापासून म्हणजे सॉरी घरापासून आम्ही खूप लांब आलेलो आहे. आता थोडंफार फिरून एकदम मस्त हायवेला आलेलो आहे, इकडे मुंबई हायवेला.
थोडंसं म्हणता म्हणता बरेच दूर आलो आहेत आम्ही. आता थोडंसं पुढं गेलं अजून तर लोणावळाच येईल. हे पहा किती छान लायटिंग वगैरे, ब्रिजवरून असा व्ह्यू दिसत होता इकडच्या साईडला. अजून पुढे पण खूप सुंदर व्ह्यू दिसतो. आणि मग आता इथून आमचा प्लॅन होता की आता इकडून बॅक साईडला म्हणजे जिकडून आले तिकडून न जाता नवीन रोडनी तसंच मग घराकडे जाता येईल हायवेनीच असं होतं. तरी बरेच दूर आलो. हे डोंगर वगैरे दिसत आहेत लेफ्ट साईडला आणि बेगडेवाडीच्या देखील पुढे आलेलो आहे आम्ही. तुम्ही पाहू शकता ह्या इथे. हां, तर आता भरपूर अशा पद्धतीने हायवेच्या इकडे. तर चला म्हणलं तेवढंच नाईट राईड पण झाली, छान गप्पा झाल्या आणि छान वाटलं ऑलमोस्ट थोडंसं खाणं पिणं वगैरे. आणि आता जातोय वापस आम्ही. आता हे पहा तुम्ही पाहू शकता हा जो चौक आहे इकडे सरळ गेल्यानंतर लोणावळा, तर आम्ही लेफ्ट घेतलेला आहे. इकडे एक मामुर्डी काहीतरी गाव दिसलेलं होतं मला. हे पहा तुम्ही पाहू शकता मामुर्डी. आणि मग तिथून आम्ही आता सरळ मग किवळे रावेत वगैरे लागतं त्या रोडनी हायवेनी वापस जाणार आहोत. आणि जाता जाता माझी चहा प्यायची इच्छा झालेलीच आहे, मला चहा खूप आवडतो. तर चहा पिऊन जाता जाता आम्ही जाणार आहेत. हे आता I think रावेतच्या एरियामध्ये आसपास आम्ही गेलेलो आहे. तर तिथून आता आम्ही जात आहोत. तर तुम्ही कसा तुमचा व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेट केला ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर गाईज यांना यांच्या मित्राचा फोन आलेला आणि ते इकडेच राहतात, तर ते म्हणले की या मग लोकेशन पाठवतो. तर आता आम्ही निघालो त्यांच्याकडेच जायला.
मित्राकडे जाताना हे सुंदर असं मंदिर लागतं आणि माझ्याकडे मॅप लावून यांनी फोन दिलेला होता आणि आम्ही थोडंसं रॉंग साईड जाऊन मग मित्राकडे आलोच लगेच. आणि हा अनएक्सपेक्टेड भेट, अनएक्सपेक्टेड कॉल झालेला होता. हे काही प्लॅनमध्ये नव्हतं. खूप दिवसांनी म्हणजे जवळपास पाच सहा वर्षांनी या दोन मित्रांची म्हणजे यांच्या आणि यांच्या मित्राची भेट झालेली आहे. आणि त्यांचं देखील लग्न झालेलं आहे, बायको नेमकी माहेरी गेली होती त्यांची. तर आता मस्त काहीतरी जाताना खाऊ म्हणलं, मग ह्यांनी मित्रासोबत असं हे घेतलेलं.
मग खुश असेल आज मित्र भेटला म्हणून.
अशा पद्धतीने मस्त भेट देखील झालेली आहे, जी की अनप्लॅन्ड होती पण छान होतं. मग त्यांना नंतर भेटू म्हणलं आणि नक्की वहिनींना घेऊन या नेक्स्ट टाईम म्हणून बाय करून आम्ही निघालेलो आहोत. तर गाईज नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. जाताना ह्या मंदिराचा देखील व्हिडिओ घेतलेला आहे आणि ब्रिजवरून जाताना दिसलेले ते. आणि मस्तपैकी मग आता आम्ही निघालो आहे. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही कसं सेलिब्रेशन केलं ते देखील सांगितलं तर मला खूप आवडेल. चला तर मग thanks for watching, bye bye.